नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्यामध्ये आता आपण तुम्हाला माहिती आहे, मागे मी थोडंसं अपडेट दिलं होतं प्रत्येक महानगरपालिकाच्या. आता तुम्हाला माहिती आहे आतापर्यंत कोणकोणत्या महानगरपालिकांची जाहिरात आलेली आहे. तुमची ठाण्याची आलेली आहे, नाशिकची असेल किंवा काय, हा सगळा भाग जर असेल विद्यार्थ्यांनो आतापर्यंत आलेला आहे. तर आता विद्यार्थ्यांचा हा भाग महत्वाचा होता की सर मीरा भाईंदर महानगरपालिकेची जी जाहिरात आहे ती आम्हाला डिटेलमध्ये माहीत नव्हती. तर पुढच्या काही 15 ते 20 मिनिटांमध्ये आपण परिपूर्ण पद्धतीने मीरा भाईंदर महानगरपालिकेची जाहिरात परिपूर्ण पद्धतीने आपण जाणून घेणार आहोत विद्यार्थ्यांनो. आता ही एकूण ही जाहिरात जी आहे विद्यार्थ्यांनो 358 पदांसाठी आलेली आहे. नीट लक्षात घ्या, ही एकंदरीत जी जाहिरात आलेली विद्यार्थ्यांनो ही 358 पदांसाठी आलेली आहे. नीट काळजीपूर्वक बघा, यामध्ये तांत्रिक आणि टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे काही पदं आहे, त्यामुळे परमनंट भरती आहे. काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असा डाऊट असेल का सर ही परमनंट भरती आहे का? ही पद भरती कंत्राटी नाहीये, त्यामुळं प्रत्येक पदाचे डिटेल तुम्हाला व्यवस्थितरित्या माहीत असायला पाहिजे. तर याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, गट क संवर्गामधील हे पद आहे विद्यार्थ्यांनो, आलं लक्षात, ग्रुप सी चे हे पद आहे. तर आता याचा फॉर्म भरण्याचा जो काही नंबर आहे किंवा काय, तर याचे पद आपण नीट जाहिराती क्लिअर करून घेऊया विद्यार्थ्यांनो. तर नंबर नीट लक्षात घ्या, काही अडचण आली एज्युकेशनल क्वालिफिकेशनच्या संदर्भात, डॉक्युमेंटच्या संदर्भात, तर मी तुम्हाला एक नंबर देतोय. तर तो सकाळी 9 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ओपन असणार आहे. तर हा नंबर पहिले नोट डाऊन करून घ्या आणि पद कोणकोणते आलेले त्याचा आपण गोषवारा बघणार आहोत विद्यार्थ्यांनो. 7353, नीट लक्षात घ्या, 7353 9444 9444 36 हा आपला नंबर आहे. तर आपला म्हणजे मीरा भाईंदर महानगरपालिकेचा आहे. जर तुम्हाला एखाद्या पदासंदर्भात आणि कुठल्या गोष्टी संदर्भात जर डाऊट असेल तर या नंबरवरती तुम्ही काय करू शकतात, मदत मागू शकतात. सकाळी 9 ते 6. तर आता पद बघूया विद्यार्थ्यांनो कोणकोणते आहे, तर त्याच्यानुसार आपण वेगवेगळ्या संवर्गामधील पद आपण बारकाईने जाणून घेऊया. आलं लक्षात? चला, पदांची जी काही माहिती विद्यार्थ्यांनो, कोणकोणते किती पद आहे आणि समांतर आरक्षणाचा जर उल्लेख केला तर त्या दृष्टीने आपल्याला काय करावं लागेल विद्यार्थ्यांनो, एक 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 आपण वर्कआउट करूया. आलं लक्षात? तर बघा, सगळ्यात महत्वाचं पहिलं जे आहे विद्यार्थ्यांनो, कनिष्ठ अभियंता 27 पद आहे. त्यानंतर मेकॅनिकल कॅटेगरीमध्ये 2 पद आहे. इलेक्ट्रिकल ज्यांचं झालेलं आहे त्यांच्यासाठी 1 पद आहे. लिपिक टंकलेखक यासाठी 3 पद आहे विद्यार्थ्यांनो. सर्वेयर जे काय म्हटलंय 2 पद आहे. प्लंबर जे काय म्हटलेलं आहे विद्यार्थ्यांनो तिथं 2 पद आलेले आहे. त्यानंतर तुमचं मिस्त्री कॅटेगरीमध्ये किंवा संवर्गामध्ये 2 पद आलेले आहे. पंप चालक इथं 7 आहे. अनुरेखक 1 आहे.
इलेक्ट्रिशियन किंवा ज्याला आपण वायरमन म्हणतो, वीजतंत्री, त्याचं एक पद आहे. कनिष्ठ अभियंता सॉफ्टवेअर प्रोग्रामर एक पद आहे. स्वच्छता निरीक्षक 5 पद आहे. चालक यंत्र चालक 5 पद आहे आणि सहाय्यक अग्निशामक एकूण 241 आहे. तर असे अग्निशामक वगैरे भरपूर पद आलेले आहे. तर आपण एकंदरीत याची फॉर्म भरण्याची मुदत हे बघा 358 पद आहे. हा आपण एक एक पद आहे ना विद्यार्थ्यांनो बारकाईने समजून घेणार आहोत. विद्यार्थ्यांनो, एज्युकेशनल क्वालिफिकेशनच्या संदर्भात बऱ्याच विद्यार्थ्यांचे डाऊट्स होते, तर ते आपण क्लिअर करणार आहोत. तर फॉर्म भरण्याची मुदत 22 ऑगस्ट पासून सुरू झालेली आहे विद्यार्थ्यांनो. 22 ऑगस्ट पासून तर किती तारखेपर्यंत फॉर्म भरू शकतात तुम्ही? 12 सप्टेंबर पर्यंत. 12 सप्टेंबर पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात. तर फॉर्म भरण्यामध्ये काही अडचण येत असेल तर तुम्हाला ऑलरेडी मी नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही काय करू शकतात, संपर्क साधू शकतात. तर आता बघूया मेकॅनिकलचे दोनच पद आहे. तर आता याच्यात कोणकोणते कोणत्या पदासाठी आहे? अनुसूचित जातीसाठी म्हणजे SC कॅटेगरीसाठी एक पद आहे आणि दुसरं ओपन कॅटेगरीसाठी एक पद आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन मी पुढे उल्लेख केलेला आहे, त्याचं सांगतो मी, आणि म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आलं लक्षात? त्यानंतर मेकॅनिकलचे जर बघितले विद्यार्थ्यांनो शेड्यूल कास्ट आणि याचा, तर तुमचे दोन पद आहे, ते पण आपण बघूया वन बाय वन. आता बघा, लिपिक टंकलेखकचे 3 पद आहे, तर याच्यामध्ये SC कॅटेगरीसाठी 2 पद आणि एक VJ कॅटेगरीसाठी एक पद आहे. आलं लक्षात? आता इथं समांतर आरक्षण आणि सामाजिक आरक्षण यामध्ये काय विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन असेल तर मी ते नंतर क्लिअर करेल. पे स्केल, समांतर आरक्षण आणि समांतर आरक्षण आणि सामाजिक आरक्षण यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन असतं, तर ते आपण डिस्कशन मध्ये क्लिअर करूया. आलं लक्षात कोणकोणत्या गोष्टी आहे? तर पुढे बघा, तुमचं नळ कारागीर, बरं 241 अग्निशामक ना, हा ते पण आपण बघूया. अग्निशामक कॅटेगरी संवर्गामध्ये मोठी पदभरती आहे, ती आपण बघणार आहोत. तर बघा, प्लंबर कॅटेगरीत फक्त इथं काय आहे तुमचं व्हीजे कॅटेगरीसाठी एक आहे आणि ओपन कॅटेगरीसाठी एक आहे. आपल्या एज्युकेशनल क्वालिफिकेशन संदर्भात विद्यार्थ्यांचे भरपूर सारे डाऊट्स आहे, तर ते आपण रिझॉल्व्ह करणार आहोत विद्यार्थ्यांचे. आलं लक्षात? मिस्त्री 2 पद आहे विद्यार्थ्यांनो. तर बघा इथं व्हीजे कॅटेगरीत एक आहे, ओपन कॅटेगरीत एक आहे. त्यानंतर तुमचं अनुरेखकचं एकच पद आहे जे ओपन कॅटेगरीसाठी ओपन आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर तुमचं कनिष्ठ अभियंता सॉफ्टवेअर एकच पद आहे, ओपन कॅटेगरीसाठी इथे. त्यानंतर तुमचं चालक यंत्र चालक 14 पद आहे, तर इथं चांगली संधी काय बऱ्याच विद्यार्थ्यांना. तर अनुसूचित जातीसाठी एक आहे, अनुसूचित जमातीसाठी एक आहे. त्यानंतर व्हीजे कॅटेगरीमध्ये 3 आहे. त्यानंतर ओपन OBC प्रवर्गासाठी 3 आहेत. त्यानंतर SBC 2 आहे, EWS साठी 2 आहे आणि खुल्या प्रवर्गासाठी 2, असे एकूण 14 पद आहे चालक यंत्रचालक म्हणजे जे काही हेवी मशिनरी असतात त्यांच्यासाठी.
रिझर्वेशन सांगितलं नाही का? हा, आता सर याच्यात समांतर आरक्षण जे आहे ना विद्यार्थ्यांनो, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त अशा प्रवर्गासाठी असतं. बघा, मी परत एकदा सांगून देतो, सामाजिक आरक्षण म्हणजे प्रवर्ग याच्यासाठी आपण कोणतं शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब्स किंवा OBC, VG, SC, ST हे जे काही वर्ग, EWS हे सामाजिक आरक्षण आहे. आणि समांतर आरक्षण म्हणजे काय विद्यार्थ्यांनो, महिलांसाठी अंशकालीन. आता बघा इथं क्लिअर करून देतो मी हवं तर. समांतर आरक्षण म्हणजे कोणकोणते प्रवर्ग, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, खेळाडू, त्यानंतर तुमचे हे पण असतात काय, दिव्यांग, महिला आणि अंशकालीन उमेदवार. हा, अंशकालीन आणि महिला आरक्षण, दिव्यांग पण असतात इकडं सामाजिक मध्ये पण येत असतं त्यांना. पण हे प्रवर्ग मी ब्ल्यू याच्यात उल्लेख केलेला आहे विद्यार्थ्यांनो, हे तुम्हाला नीट लक्षात घ्या, म्हणजे तुमचं कन्फ्युजन दूर होईल. इथं गट क प्रवर्गासाठी आहे हा, आणि छोटे छोटे डाऊट्स येतील तर मी त्याचं निराकरण नक्की करून देईल. बरं, आता चालक यंत्रचालक झालं, पुढच्या प्रवर्गाकडे जाऊया, अग्निशामक. हे बघा 241 सर्वात मास क्वांटिटीमध्ये आलेली जाहिरात अग्निशामक. आणि मी मागच्या वर्षी असंच बोलता बोलता बऱ्याच विद्यार्थ्यांना सांगितलं होतं की एक एक वर्षाचे जे काही डिस्टन्स लर्निंग मध्ये अग्निशामकचे कोर्स झालेले ते करून ठेवा, महानगरपालिकांच्या भरती येणार आहे आणि ते दिवस झालेले. ज्या विद्यार्थ्यांनी त्या गोष्टीचा फॉलो केलेला होता त्यांना ते नक्की आता फायदा होईल. आलं लक्षात? तर बघा आता पेमेंट स्केल पण बघा, तुम्हाला इथं चांगलं गट क मध्ये येत आहे. जवळपास जॉईन केल्या केल्या तुम्हाला 38,000 ते 41,000 पर्यंत पगार असणार आहे त्याचा. बेसिक प्लस काही बाकीचे TD, TA, DA, महागाई भत्ता हे सगळं असतं. आता याच्यामध्ये बघा SC कॅटेगरीला 32 पद आहे, ST कॅटेगरीसाठी 17 पद आहे, VJ कॅटेगरीमध्ये अ ब क 7, अ ब कॅटेगरीत 6, त्याच्यानंतर क कॅटेगरीत 9, त्यानंतर तुमचे भटक्या विमुक्तीच्या काय आहे 5-5 पद आहे, OBC साठी 47 पद आहे आणि SBC साठी 24 पद आहे आणि EWS साठी 24 पद आहे. असे एकूण 241 पद आहे विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? असे एकूण 241 पद आहे, लक्षात ठेवा. आलं लक्षात? तर त्याचं वर्गीकरण इकडं खाली दिलेलं आहे बघा, सर्वसाधारण, महिला, खेळाडू, माजी सैनिक, पदवीधर आणि प्रकल्पग्रस्त, तसं वर्गीकरण केलेलं आहे विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? तर त्या दृष्टीने तुम्ही काय करू शकता, त्याचं कॅटेगरायझेशन करू शकता. आलं लक्षात? तर तसं हा, आणि ओपन साठी इथं तुम्हाला सगळ्यात जास्त 65 पद आहे बघा, ओपन कॅटेगरीसाठी एकूण 65 पद आहे, बरोबर. आता वेगवेगळे 24 प्रवर्ग आहेत, तर तसं मी इथं उल्लेख केलेला आहे.
लेखापालचे 5 पद आहे. तर आपण काय करूया विद्यार्थ्यांना, आता आपण थोडंसं एज्युकेशनल क्वालिफिकेशनच्या संदर्भात बऱ्याच विद्यार्थ्यांचे डाऊट्स आहे. तर हा शैक्षणिक पात्रतेच्या संदर्भात बघा बऱ्याच विद्यार्थ्यांचे इथं डाऊट्स आहे, ते मी जरा क्लिअर करून देतो. हे बघा, तारतंत्रीपर्यंत 1 आहे, जे पद 1 1 2 2 आहे ते तुम्ही बघू शकतात. PDF पण तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती आपण सोडतोय, व्यवस्थितपणे आपल्याला क्लिअर करायचं आहे. पण आता नीट लक्षात घ्या, शैक्षणिक एज्युकेशनल क्वालिफिकेशन आपल्याला आपल्या आधीच्या व्हिडिओला तसे बरेचसे प्रश्न पडलेले विद्यार्थ्यांचे, तर आपण त्यांचं निराकरण करत आहोत. तर आता ज्यांचं सिव्हिल काय झालेलं आहे विद्यार्थ्यांनो, अभियांत्रिकी शाखेची पदवी, म्हणजे ज्यांचं काय झालेलं आहे मित्रांनो, त्यांचं पदवी ग्रॅज्युएशन त्याच्यामध्ये झालेलं आहे आणि 3 वर्षाचा व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण, म्हणजे आयदर त्यांनी कुठलं याचं अनुभव जो घेतलेला आहे, ॲज अ कुठल्या फर्मला काम केलेलं असेल किंवा ॲज अ गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्यांनी काम केलेलं असेल, तर त्यांना इथं स्कोप आहे. नीट लक्षात ठेवा. मराठी भाषेचं ज्ञान तर प्रत्येक ठिकाणी आवश्यकच आहे, बरोबर. त्यानंतर तुमचं मेकॅनिकलसाठी सुद्धा सेम क्रायटेरिया आहे, मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालेलं पाहिजे, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग झालं पाहिजे, सेम. पण 3 क्रायटेरिया त्यांचा एक आहे की व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण आवश्यक आहे. नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, त्याच्या संदर्भात तुमचे काही डाऊट असतील तर तसे ते क्लिअर करत चला. हो हो हो, तेच तेच. तर बघा, त्याच्यानंतर नळ कारागीरचा सेम 10वी पास पाहिजे आणि NCVTचा जसा हे केलेला असतो, NCERT ने म्हणते मी NCVT, आलं लक्षात. एक टेक्निकल कोर्स असतो त्यांचं प्रशिक्षण याचा, तर तो अभ्यासक्रम पूर्ण झाल्याचं प्रमाणपत्र आणि किमान कामाचा 3 वर्षाचा अनुभव पाहिजे, मराठी भाषा कंप्लीट पाहिजे तिथं. त्यानंतर स्वच्छता निरीक्षकसाठी मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी, त्यानंतर स्वच्छता निरीक्षक पदविका आणि मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक असं गरजेचं आहे. आणि आता चालक यंत्र चालक जे काही म्हटलेलं आहे विद्यार्थ्यांनो इथं, तर काही याचं हे सांगितलेलं आहे, फिजिकल स्टँडर्ड सांगितलं आहे आणि हेवी लायसन असण्याचा परवाना गरजेचा आहे. तर इथं 5 वर्ष क्रायटेरिया असतो बरं का विद्यार्थ्यांनो. 5 वर्ष म्हणजे साधारण जे तुमचं लायसन्स असतं गाड्या चालवण्याचं ते 5 वर्ष आणि पुढे 3 वर्ष जड वाहन चालक, म्हणजे जे काही डंपर बिंपर असतात ना त्याचा जो अनुभव असतो विद्यार्थ्यांनो त्या अनुषंगाने, बरोबर. त्यानंतर अग्निशामक बघा, ज्याच्या सगळ्यात जास्त 241 पद आहे विद्यार्थ्यांनो. येस चेतन, तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्की इथं देतोय आपण. गुड मॉर्निंग, गणपती बाप्पा मोरया. आलं लक्षात? तर बघा अग्निशामक 2 कॅटेगरीमध्ये आलेले आहे. हा, तर बघा आता याच्यामध्ये SSC असणं गरजेचं आहे, म्हणजे SSC आणि HSC तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, हे 10वी आणि HSC म्हणजे काय विद्यार्थ्यांनो तुमचं 12वी, बरोबर. पण दुसरा क्रायटेरिया जो काय म्हटलेला आहे विद्यार्थ्यांनो नीट लक्षात घ्या, राष्ट्रीय अग्निशमन प्रशिक्षण केंद्र किंवा सेवा अकादमी किंवा नागपूर, म्हणजे वेगवेगळ्या 5 इन्स्टिट्यूट दिलेले आहे, त्यांचा तांत्रिक शिक्षण महामंडळाचा कोर्स कंप्लीट पाहिजे. मग कोणकोणते आहे तुमचं, नॅशनल लेवलचं असेल तर महाराष्ट्राची सेवा अकादमी असेल तर, किंवा तुमचं मुंबई नागपूर किंवा All India Institute Local Self Government यांचं तांत्रिक शिक्षण पूर्ण कंप्लीट करे, 1 वर्षाचा असतो तो, इंटर्नशिप नंतर असते. हा अप्रेंटिस. आणि हे बघा शारीरिक पात्रता तिथं दिलेली त्यांनी, आणि इंटर्नशिप ही जवळपास तुमची 6 महिन्यापर्यंतचा कंप्लीट केलेला पाहिजे, तेव्हा ते त्याच्यातच येत असते ऍक्च्युअली विद्यार्थ्यांना. म्हणजे यांचा क्रायटेरिया येतो त्याच्यात, 1 वर्षाचा त्यांचा पूर्णकालीन पूर्ण आपण काय म्हणूया एक पूर्ण प्रोग्राम आणि त्याचे इंटर्नशिप म्हणजे एअरपोर्टला असते, बऱ्याच ठिकाणी एअरपोर्टलाच करून घेतात ती, कारण की एअरपोर्टला सेफ्टी इम्पॉर्टंट असते, कारण की खूप डेलिकेट डिव्हायसेस असतात तिथं. तर हा अग्निशामक नीट लक्षात घ्या, 241 पद आलेले आहे. आणि याच्या पुढे दुसरी पण परिचारिका, प्रसविका आणि औषध निर्माण अधिकारी आहे बघा, हे पण सांगायचं राहिलंय आपल्या याच्यात बऱ्या यावर्षी फार्मसीच्या भरपूर साऱ्या परीक्षा येत आहे, तर ते त्या अनुषंगाने आपल्याला इथं टार्गेट करणं गरजेचं आहे. बघा औषध निर्माता, तर तुम्हाला 12वी असणं गरजेचं आहे, त्यानंतर बी फार्म परीक्षा पास असणं गरजेचं आहे, आणि तुमचं महाराष्ट्र फार्मसी ऍक्ट हा या कलम त्याच्यातला सेक्शन 8 48चा, तर तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट असणं गरजेचं आहे. आणि 2 वर्षाचा जो काय अनुभव आहे हॉस्पिटल किंवा मेडिकल कंपल्सरी आहे, आणि मराठी भाषा येणं गरजेचं आहे. म्हणजे कोणी मध्य प्रदेश वगैरे इकडचा एखादा फार्मासिस्ट आपल्याकडे नाही येऊ शकत, कारण की ही आपली संवैधानिक तरतूद आहे, आर्टिकल नंबर 371 मध्ये केलेली आहे, नीट लक्षात घ्या. ही गुजरात आणि महाराष्ट्रासाठी ही तरतूद करून ठेवलेली आहे विद्यार्थ्यांना, एवढं चांगल्या प्रकारे नीट लक्षात ठेवा आणि त्या अनुषंगाने नीट गोष्टी मार्गी लावत चला, आलं लक्षात. आणि हे बघा, तर आता याला परीक्षा शुल्क किती आहे ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपये, SC ST प्रवर्ग जे असतील त्यांच्यासाठी 900 रुपये, आणि जे माजी सैनिक आहे त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारचं शुल्क नाहीये. तर ही एकंदरीत आता सगळे प्रवर्ग मी जवळपास 24 पैकी 14 ते 15 प्रवर्ग सांगितलेले आहे, त्याच्यामध्ये एखादा 2 प्रवर्ग आहे त्याच्या संदर्भात तुम्हाला जर काही अडचण असेल तर 8669 126557 या क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधा. आपले टेलिग्राम ग्रुप जे आहे तिकडे जॉईन करा, आणि सगळ्यात महत्त्वाचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ज्या काही लिंक आहे त्या कनेक्ट करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुम्हाला एक एक जी काही माहिती देतोय ती तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने जास्तीत जास्त महत्त्वाची असते आणि एक एक भाग आपण पूर्ण करत आहोत. तर अजून काही डाऊट असेल तर विचारत चला, क्लिअर करत चला. हा एक लक्षात घ्या, कोणती महानगरपालिकेची जाहिरात असेल तर ती 900 रुपयेचे, नीट लक्षात घ्या. आणि वेगवेगळ्या महानगरपालिकांच्या भरती येत आहे तर आम्ही आपल्या चॅनलवरती ते अपडेट देत राहू. आता घेतोय रजा, टेक केअर, जय महाराष्ट्र.